नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रगती आणि तुमचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. पोकरा टू पॉईंट झिरो अंतर्गत ऑनलाईन अर्ज स्वीकारणे सुरू झाले आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये सूक्ष्म सिंचन या घटकांतर्गत ठिबक सिंचन, तुषार सिंचन या बाबीविषयी अनुदान पात्रता, निवडीचे निकष, अटी शर्ती याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत सुद्धा शेअर करा. चला तर मग सुरू करूया. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोखरा योजना या योजनेअंतर्गत अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जी आर काढण्यात आलेले आहेत. त्यामध्ये काही सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. मराठवाडा व विदर्भातील शेतकऱ्यांना गेल्या काही वर्षापासून मोठ्या दुष्काळाला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे भूगर्भातील पाणी साठ्यावर आणि जमिनीच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. त्यामुळे पिकाची उत्पादकता घटत आहे. या परिस्थितीशी जुळवून घेण्यासाठी आणि शेतकऱ्यांना सक्षम करण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र शासनातर्फे हा प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे. हा प्रकल्प प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना प्रति थेंब अधिक पीक या योजनेच्या धर्तीवर राबविण्यात येणार आहे. आता पाहूया या योजनेची उद्दिष्टे काय आहेत ते. सूक्ष्म सिंचनाखालील क्षेत्रात वाढ करून हवामान अनुकूल शेती पद्धती चालना देणे, आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित कृषी व फलोत्पादन पिकांचा विकास करण्यासाठी सूक्ष्म सिंचन पद्धतीस प्रोत्साहन देणे, सूक्ष्म सिंचनाद्वारे खत व्यवस्थापन करणे, तसेच कृषी उत्पादन आणि कृषी उत्पन्नाची गुणवत्ता पर्यायाने शेतकऱ्यांच्या एकूण उत्पन्नात वाढ करणे, जलवापराच्या कार्यक्षमतेत वाढ करणे अशा प्रकारची उद्दिष्टे देण्यात आलेली आहेत. त्यानंतर लाभार्थी निवडीचे निकष काय आहेत ते पाहूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पाच हेक्टरपर्यंत जमीन धारणा असणे गरजेचे आहे आणि शेतकऱ्यांमधून अनुक्रमे अनुसूचित जाती, जमाती, महिला, दिव्यांग व सर्वसाधारण या प्राधान्यक्रमानुसार लाभार्थी निवड करण्यात येईल. शेतकऱ्याच्या नावे मालकी हक्काचा सातबारा आठ अ उतारा असावा. शेतकऱ्याकडे सिंचनाच्या सुविधा म्हणजेच बोरवेल, विहीर असणे गरजेचे आहे. जर सामायिक क्षेत्र असेल तर इतर शेतकऱ्यांचे सहमतीपत्र सादर करणे बंधनकारक आहे. लाभार्थी शेतकऱ्याला जास्तीत जास्त पाच हेक्टर क्षेत्र मर्यादेपर्यंत अनुदान देय आहे. एखाद्या शेतकऱ्याने यापूर्वी पाच हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी अनुदानाचा लाभ घेतला असेल तर उर्वरित क्षेत्रासाठी पाच हेक्टर मर्यादेपर्यंत अनुदानाचा लाभ घेता येईल. शेतकऱ्याने एखाद्या क्षेत्रावर यापूर्वी सूक्ष्म सिंचनासाठी अनुदानाचा लाभ घेतला असेल तर त्या क्षेत्रावर सात वर्षाच्या कालावधीनंतर सूक्ष्म सिंचन घटकासाठी पुन्हा अनुदानाचा लाभ घेता येईल. म्हणजेच तुम्हाला एकदा लाभ घेतल्यानंतर सात वर्ष लाभ घेता येणार नाही. सात वर्षानंतर तुम्ही त्याच क्षेत्रासाठी लाभ घेऊ शकता. जर एखाद्या शेतकऱ्याने सूक्ष्म सिंचन योजनेअंतर्गत पोर्टेबल स्प्रिंकलर या घटकाचा लाभ घेतला असेल तर सदर शेतकऱ्यास तीन वर्षानंतर त्याच क्षेत्रावर ठिबक सिंचनाचा लाभ घेता येईल. परंतु मायक्रो स्प्रिंकलर, मिनी स्प्रिंकलर यासाठी लाभ घेतला असल्यास तीन वर्षानंतर त्या क्षेत्रावर ठिबक सिंचनाचा अनुदानाचा लाभ घेता येणार नाही. पोकरा योजनेअंतर्गत तुम्ही ठिबक सिंचन या घटकाअंतर्गत इनलाईन ठिबक, ऑनलाईन ठिबक घेऊ शकता. तसेच तुषार सिंचनमध्ये सूक्ष्म तुषार सिंचन, मिनी तुषार सिंचन, रेनगन यासाठी फॉर्म भरू शकता. या योजनेअंतर्गत तुम्हाला सूक्ष्म सिंचन घटकासाठी किती अनुदान भेटते ते पाहूया. जर तुम्ही अल्प व अत्यल्प भूधारक शेतकरी असाल, म्हणजे दोन हेक्टरपर्यंत तुमचे क्षेत्र असेल तर प्रकल्प खर्चाच्या ऐंशी टक्के तुम्हाला अनुदान देय आहे. जर तुम्ही दोन हेक्टर ते पाच हेक्टर जमीन धारणा करणारे शेतकरी असाल तर पंच्याहत्तर टक्के अनुदानाची मर्यादा आहे. जर तुम्ही अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील असाल तर नव्वद टक्के अनुदान दिले जाते. शेतकऱ्यांनी हा अर्ज D B T dot Mahapokra dot government dot in या संकेतस्थळावर करायचा. अर्ज करताना सात बारा आठ नुसार क्षेत्र, सर्वे नंबर, गावाचे नाव इत्यादी सर्व माहिती अचूक भरायची आहे. अर्ज करताना चुकीची माहिती भरली असेल तर अर्ज रद्द होतो. ठिबक सिंचन, मिनी स्प्रिंकलर, मायक्रो स्प्रिंकलर या सिंचन प्रकाराकरता ऑनलाईन अर्ज करताना पिकाचे अंतर परिमाण हे मीटरमध्ये देण्यात आलेले आहे, तर तिथे दाखवलेल्या अंतरापैकी अंतर निवडायचे आहे. सूक्ष्म सिंचन संच खरेदी करताना व अनुदानाची मागणी करताना लाभार्थी शेतकऱ्याने अधिकृत विक्रेत्याचे कोटेशन अर्ज करतेवेळी सादर करावे. ठिबक सिंचन, तुषार सिंचन खरेदी ही कृषी आयुक्तालय स्तरावरील नोंदणीकृत उत्पादक कंपनी व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयात नोंदणी झालेल्या विक्रेत्याकडूनच करणे बंधनकारक आहे. पूर्वसंमती प्राप्त झाल्यापासून तीस दिवसाच्या आत सूक्ष्म सिंचन खरेदी संचाची उभारणी करावी. पूर्वसंमती मिळण्याच्या अगोदरच जर शेतकऱ्यांनी सूक्ष्म सिंचन संचाची उभारणी केली तर अनुदानास पात्र धरले जाणार नाही. त्यामुळे पूर्वसंमतीपूर्वी संचाची उभारणी करू नये. संच खरेदी केल्यानंतर पोकराच्या साईटवरती तुम्हाला कंपनी प्रतिनिधीने तयार केलेला आराखडा व प्रमाणपत्र म्हणजेच परिशिष्ट सहा अपलोड करायचे आहे. तसेच कार्य पूर्ण पूर्णत्वाचा दाखला म्हणजे परिशिष्ट पाच अपलोड करायचे आहे. त्यानंतर देयकाची मूळ प्रत अपलोड करायची आहे. अशा प्रकारची ही तीन कागदपत्रे जेव्हा तुम्हाला पूर्वसंमती मिळेल तेव्हा कागदपत्रे अपलोड करायची आहेत. सर्व कागदपत्रे अपलोड केल्यानंतर उपकृषी अधिकारी मोका तपासणी करतील. मोका तपासणी म्हणजे तुम्ही जो संच खरेदी केला आहे त्याची प्रत्यक्ष पाहणी केली जाते. त्यानंतर एम बी रेकॉर्डिंग करून ऑनलाईन अपलोड केल्यानंतर तुम्हाला पेमेंट तुमच्या खात्यावरती पडते. आता पाहूया या योजनेअंतर्गत ठिबकसाठी, स्प्रिंकलरसाठी अनुदान किती दिले जाते ते.
तुम्ही हा तक्ता पाहून घेऊ शकता. यामध्ये ठिबक सिंचन करिता अर्धा एकर पासून पाच हेक्टर पर्यंत लागवडीच्या अंतरानुसार अनुदान दिले आहे. तसेच खालील तक्त्यामध्ये तुषार सिंचन, त्यामध्ये चल sprinkler, micro sprinkler, mini sprinkler यासाठी सुद्धा क्षेत्रानुसार आणि अंतरानुसार अनुदान दिले आहे. मायक्रो स्प्रिंकलर हे पालेभाज्या रोपवाटिकांना सिंचन करण्यासाठी वापरले जाते. मिनी स्प्रिंकलर हे भुईमुग, बटाटा, कांदा, आले, लहान आकाराची चारा पिके इत्यादी पिकासाठी वापरले जाते. यामध्ये large volume sprinkler irrigation system म्हणजेच रेनगन याच्यासाठी सुद्धा अनुदानाची रक्कम दिलेली आहे. यामध्ये या स्प्रिंकलरचा डिस्चार्ज हा दहा हजार एल पी एस ते बत्तीस हजार पर्यंत असतो. तुम्हाला किती क्षेत्रासाठी आणि कोणत्या आकारमानाचे सिंचनाचा प्रकार घ्यायचा आहे त्यानुसार या तक्त्यामध्ये पाहून घ्या. हे अशा प्रकारचे शेतकऱ्यांनी हमीपत्र द्यायचे असते. याचा तुम्ही स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन पोर्टलवरती माहिती अपलोड करताना कामी येईल. सामायिक क्षेत्र असेल तर इतर खातेदारांची संमती पत्र म्हणजेच परिशिष्ट आठ हे अशा नमुन्यातील असते. त्यानंतर परिशिष्ट नऊ म्हणजेच करारनामा जो उत्पादक कंपनी किंवा त्यांच्या प्रतिनिधीने शेतकऱ्याबरोबर करावयाचा असतो, याचा सुद्धा स्क्रीनशॉट मारून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आज आपण पोकरा योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचनबद्दल संपूर्ण माहिती पाहिली. जर काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आपण या चॅनलवरती पोकरा योजनेअंतर्गत सर्व योजनांची माहिती घेऊन येणार आहोत. तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.